वाजव. वा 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 वा, वाजव वाजव वाजव. तुझ्या आईचा छबिना असाच रातभर वाजव. मी जातो घरी पुण्याला. अय आरदी हो. राम राम मंडळी. आईला गावात कोणच दिसत नाही, नसू द्या तुमच्याच गावात माझा एक जोडीदार राहतो, त्याला बोलून घेतो आणि लगेच पुढच्या कार्यक्रमाला चालू करतो. अय जोडीदार, अय जोडीदार, आईला हे जोडीदार जातो कुणीकडे काय काय कळत नाही राव. अ जोडीदार,
राम राम म्हणलं.
राम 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 राम.
कस काय, बरं चाललंय ना?
सगळं बरं चाललंय, एकदम व्यवस्थित, सगळे ठीक आहे.
गावची मंडळी, बायका पोर? सांगायचं म्हणजे असं याच्यात मोठी घटना घडली.
घटना.
एक माणूस खड्ड्यात पडला हो.
हा.
सगळी माणसं बघून त्याला हसली, आपण नाही हसलो.
हा, एक माणूस खड्ड्यात पडला, त्याला हसली, तू नाही हसला.
खड्ड्यात पडला, सगळी माणसं बघून त्याला हसली, मी नाही हसलो, कारण मीच खड्ड्यात पडलो होतो.
काय रे बाबा, खड्ड्यात पडला होता. खड्ड्यात पडलेला माणूस कधी हसतो का?
बाकीचं म्हणजे तुमचा मला रागच आलाय.
का रे का?
आता मागच्या टायमाला तुम्हाला निवडून दिलं, काय तुम्ही गावची सुधारणा केली?
हा, काय राहिले?
हाय का आमच्या गावाला रस्ता? पाऊस पडला तर चिखल होतं, साधं माणसाला चालता येत नाही.
रस्ता नाही, रस्ता नाही राव ह्यांच्या गावाला.
रस्ता नाही रस्ता. मग
चल रस्ता मंजूर करतो.
अंगास शाबास, म्हणजे रस्ताही मंजूर झाला.
तर
हाय आमच्या गावाला लाईट? सगळं गाव अंधारात बोंबलतंय, लाईट नाही.
लाईट नाही तुमच्या गावाला, लाईट नाही का?
मग
चल लाईट बी मंजूर.
अंगास म्हणजे रस्ताही मंजूर झाला, लाईटही मंजूर झाली.
हा,
हाय आमच्या गावाला प्यायला पाणी? अहो साधं गावाला धरण नाही धरण.
धरण नाही.
मग
हॅलो, धरण नाही यांच्या गावाला, साधं धरण नाही.
मग काय हो, अंगास म्हणजे धरण नाही मंजूर केलं.
चल धरण बी मंजूर.
पण तुम्हाला काय माहिती आहे का, धरणासाठी लागते नदी.
तर तर हा,
आता नदीशिवाय धरण नाही, धरणाशिवाय गावचा विकास नाही. आणि आमच्या गावाला नदी नाही.
नदी नाही, नदी नाही.
हो ना, मग काय
चल नदी बी मंजूर.
अंगास म्हणजे नदी मंजूर झाली का? पण तुम्हाला काय माहिती आहे का, नदीसाठी लागतो उगम.
हा हा, बर,
उगम येतो डोंगरातून. आता डोंगराशिवाय उगम नाही, उगमाशिवाय नदी नाही, नदीशिवाय धरण नाही, आणि धरणाशिवाय गावचा विकास नाही. आणि आमच्या गावाला डोंगर नाही.
विकास नाही, डोंगर नाही.
हा
हॅलो, ह्यांच्या गावाला डोंगर नाही.
मग
चल डोंगर बी मंजूर.
डोंगर मंजूर. तुझ्या काय बापाने डोंगर मंजूर केलता काय?
अरे असा जर मंजूर करत बसलो असतो, मंत्री संत्री नसतो का झालो?
हा अरे हा ते बरोबरच आहे.
मग
बाकीचं म्हणजे तुझा मला रागाच आलाय.
काय झालं?
घरी गेलं मला बायकोने सांगितलं तुमचे की म्हणले तुम्ही लय दारू प्यायला लागले.
दारू?
दारू प्यावं नाही, दारू पिल्यामुळे परपंचाचा नाश होतो, शरीराचा घात होतो.
हा हा,
दारूचं तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, दारूचे काय नाही, दारूमुळे काय होतं?
बर.
दारूवाल्याचं मन मोकळ, सदा आड्यावर हा हा पळ. दारूवाल्याचं मन मोकळ, सदा आड्यावर हा हा पळ. अंगामध्ये हे जाकीट निळ, हातामध्ये गेलास त्याच्या खेळ. नवरा बायकोची भांडणं बायको मायारी पळ, दारू लाव. असं म्हणतोय मी,
असं आहे का?
म्हणून म्हणतोय दारू प्यावं नाही.
दारू नाही मी पित.
हा, मी तर तुला माझी ग्रामपंचायत पुढे बोर्डच लावला, गावात दारू म्हणजे झाली.
हा बर.
म्हणलं जो कोणी आपल्या गावात दारू पिईल त्याला आणून द्यायची नाही, म्हणजे त्याचा गाढवावरनं झिंड काढायची.
हा काय आडवं करायचं? हा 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 बर.
बाकी समोर दे. मला असं सगळं लग्न केलं कळवलं नाही झालं.
लग्न गडबडीत झालं ना. अरे पण काही लग्न आणि काही लग्नाचा थाट.
असं
अरे 4 एकरात निसता मांडवच मांडव होता.
काय म्हणता?
4 एकरात निसता मांडवच मांडव.
बरोबर.
इकडे बघा, तिकडे बघा, इकडे बघा, माग बघा.
मांडव मांडव मांडव, काहीच नाही.
हा
म्हणजे मांडवाशिवाय काहीच नाही.
मांडव मांडवच मांडव.
जिकडं तिकडं मांडवच मांडव.
लाइटिंग
अरे बाप रे, काय लाइटिंग होती.
काय लाइटिंग अख्ख्या मांडवात.
एकच बलब.
बा मी काय भिकारी आहे होय?
अरे एक एक बलब नव्हतं लावलं का रांगामध्ये सगळं?
असं बोल ना.
ते सांगतोय ना.
आणि जेवण काय केलं होतं?
काय आव्हान केलं भाऊ.
जेवण मोतीचूर लाडू केलं तर मोतीचूर अख्ख्या गावाने खाल्लं.
आपापल्या पदरच.
अरे काय मला काय भीक लागली का?
काय लग्न केलंय, सगळं गाव बोंबलत होत.
का?
हे बघ, लग्न केलंय ना, मला करणार माझा पाहुणचार कर, मला पार्टी पाहिजे.
हा पार्टी काय खाणार तू?
हा, काय देणार तू?
तू काय खाणार?
तू देल ते मी खाईल.
मी देईल ते खाणार.
खाणार नक्की.
बघा लाडू खातो का? लाडू लाडू लाडू, पेडा पेडा पेडा, गुलाबजाम गुलाबजाम, वडापाव, शेण शेण.
खातो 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 का? आता खातो खातो म्हणून शेण बी खायला घाल. मग
जे चारेल तेच खायला लागला म्हणलं, शेण चारावं म्हणलं.
एक करा घरी ना घरी माझा पाहुणचार करा.
घरी
नवीन लग्न झाले, बायकोचं मला तोंड दाखवा,
हा तोंड दाखवा काय ती काय मुंगसाची अवलाद आहे वय.
तिचा माझा परिचय करून द्या. माझा पहिल्याच टाइम घराकडे यायचा.
हा बरोबर आहे.
चला घराकडे मग.
पण ऐक, घरी गेल्यावर माझी बायको आल्यावर तिच्यापासून 5 फूट लांब थांबायचं.
हा हा बर. म्हणजे तुमची बायको आली तिच्यापासून 5 फूट का तिला का टीबी आहे का?
हा लांब थांबायचं. हा टीव्ही आहे का तिला?
टीबी नाही, टीबी नाही, तिला अजून डांग्या खोकला असेल.
मग हा डांग्या खोकला टीव्ही.
अरे मग का थांबायचं नाही?
त्याचं काय माहित आहे का?
हा
माझी बायको लय संस्कृतीची,
हा, आजच्या मध्ये सोजवळ आहे.
सोजवळ आहे, डोईवर पदर, जमिनीवर नजर, परपुरुषक पाहणं नाही, घरंदाज, पदर, नजर, पाहणं नाही.
हा, आजच्या डोईवर पदर. बर, म्हणजे काय घरंदाज बायको आहे. डोईवर जमिनीवर परपुरुषा का तुमच्या का तरी बघती ना?
अरे मी नवरा आहे ना,
हा, तुम्ही नवरा तुमच्या कथा बघणारच मग.
बघणारच.
आणि मग चला घराकडं.
चला पाट पाट पाट
आलं तुमचं घर.
घर.
मग कुठं कुठं राहता
अरे घरात तुझ्यासारखी साधारण माणसं राहत्यात.
मग?
वाडा आहे आपला वाडा.
आई शपथ, काय भारी वाडा बांधलाय राव.
हा मग अय काय पेटवायचं आहे काय?
वाडा चांगला आहे. काडी पेटी आहे. तसं नाही, मला शिराटी त्याला झाली म्हणलं तुझ्या का काडी पेटी आहे का?
नाही नाही, धूम्रपानात सक्त मनाई आपल्या इथं.
आणि घराला नंबर किती चांगला दिलाय.
बघ बघ.
नंबर पहा ना, 366.
पहा ना, अशा साठासठ देईल ना 366.
अरे काय नंबर आहे मग? मला काय लांबचा दिसत नाही.
हा, आणि साधा सुद्धा वाडा नाही तो, चिरेबंदी वाडा आहे, चिरेबंदी, चिरेबंदी.
मग काय म्हणला? आणि मग पावसाळ्यात कुठं राहतो?
का?
आता तूच म्हणा ना घराला चिरा पडल्यात.
अरे येड्या, चिरा पडल्यात म्हणजे तसला नाही वाडा, चिरेबंदी म्हणजे नक्षीदार वाडा.
हा बायकोला बोलून घ्या आणि जरा पटकेनी बोलवा.
बर,
आणि बायकोला बोलवा आपल्या.
आपल्या,
पटकेनी बोला ना आपल्या बायकोला.
अरे ते काय ग्रामपंचायतीची फायदा आहे होय आपल्या बायकोला.
काय झालं? असंच माणूस माणसाला भेटल्यानंतर माणूस किनी काय म्हणत, ये घर, यो वाडा, ही शेती आणि ही बायको.
हा, काय आपलं, आपला, आपली, नाही नाही, बायकोच नाही आपले पण.
मग तुमच्या बायकोला बोलवा आणि जरा पटकेनी बोलवा, उशीर होतोय, गाडी सुटाली तर झोपा लागल.
हा,
पटकेनी बोलवा. आली का? अहो पटकेनी बोलवा, उशीर होतोय, आवाज मारा. आली का? अहो पटकेनी बोला, उशीर होतोय, आवाज मारा. आली का?
अरे मला बोलू दे मग येणार.
मग पटकेनी बोलवा, एक तर उशीर होतोय, कावाच्यानी माणूस तुंबले, हा कावाच्यानी माणूस थांबले.
तुमला. हा,
पटकेनी बोलवा,
अरे मी मला बोलू दे.
वेळ घालवू नका. वाजले किती? 40 वाजून 80 मिनिटं झालेत.
बर,
पटकेनी बोलवा. आली का?
अरे मी बोलू का नको?
आता बोलवा. आली?
काय का आता
अरे आता आली का म्हणलं?
मी आता आवाज दिलाय का?
हा बोलवा आता. आली वाटत, म्हणजे अजून आलीच नाही का?
मग उद्या तुझं गिरण चालू.
मला वाटलं आली वाटत. पटकेनी बोलवा.
आली वाटत. अरे तुझ्यामुळे माझं असं असं व्हायला लागलं.
आता ठोका लागे ना, पटकेनी बोला. चल.
ए कारभारणी
हड हड हड.
काय बायको केली का सोंग केलंय?
का?
लागले आपल्या दोघाला हाडाहाड करायला.
अरे तसं काही मनात आणू नको.
मग हा बर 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 बर.
एवढा मोठा वाड आहे, दोन चार कुत्रे राखण्याला ठेवलेले आहेत, तर त्या कुत्र्याला हाडहाड केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे त्या कुत्र्याला केलं.
त्या कुत्र्याला, ह्या कुत्र्याला नाही, म्हणजे इकडच्या कुत्र्यांना नाही.
बर पटकेनी बोला. चाल.
हा, ए कारभारणी हो.
You you you.
आलो आलो, दम दम दम.
हा, तुझ्या मापाचा पट्टा घेऊन जातो का आता?
काय लावलं मग हाडाहाड यो यो? मग
अरे तुला सांगितलं ना, ते कुत्रं पाळलंय, त्या कुत्र्यानं असं असं केलेलं आहे.
तिला म्हणा पटकेनी बोला. तिला सांग मित्र आले म्हणाव.
हा, ए कारभारणी, कारभारणी हो.
बाहेर चल, बोलाव.
आई येत नाही वेळ लावती राव.
वहिनी, ओ वहिनी, घरातच.
इकडे.
अगो बाबो, जोडीदार.
हा
अरे क्या बात है, वा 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 वा.
का?
बघा ना कोण आहे.
हा
ओळख नाही पाळख नाही, ज्ञान नाही ज्ञान नाही. अहो एकाएकी तुमच्या मोरा उभी राहिली.
हा, बायको, अरे हीच ना माझी.
अहो ही बाई कोण? मग बहीण.
आता बहीण आहे का ती?
मग मला माहिती का कोण आहे?
अरे हीच माझी.
बहीण नाही, बहीण नाही, बहीण नाही, आई.
आता आईला बोलवलंय का?
मग कोण आहे मग ही?
आता बायकोला बोलवलंय म्हणलं बायकोच येणार.
आजच्या म्हणजे तुमची बायको?
नमस्कार वहिनी,
हा,
नमस्कार.
कसं काय बरं चाललंय ना?
हो.
नाही म्हणलं आजकाल तुमचा नवरा दिसत नाही.
रानात सोडलाय चरायला.
बरं केला भाऊ.
यो कोण आहे एवढा मोठा?
अरे हा तूच नवरा आहे नाही का?
मग
आणि तुझ्या बायकोला का रीत बात आहे का नाही?
का?
जीवाचा जीवलग मित्र आला तांब्यावर पाणी आणावं, बसाय टाकावं, पाया पडावं. बायको आहेस का तसा ठोकळा की बघला नाही नवरा बिवरा. चल माग. या बा गोडी सांगते पाया पड रा. आता चल माग. या बा गोडी सांगते आता चल माग. चल घरात चल.
हा, तुझ्या घरात मी जातो दाड्या वाढवून फिरतो डोंगराने.
हा मग नवरा कोण आहे मग?
मी आहे ना,
अरे हा तूच नवरा आहे, बरोबर आहे.
असं विसरू नको ना. अरे कारभार नाही, पाया पड.
तुझ्या बायकोला पाया पडायला सांग.
माझा जीवाचा जीवलग दोस्त आहे, पाया
पाया पड,
नाही पडणार,
पड.
पाया पड.
नाही पडणार,
अगं पड पाया.
या बा गोडी नवरा सांगता तर पाया पडावा. पाया पड.
हा पड पाया पड.
नाही पडणार.
नवरा सांगता तर पडावं पाया.
काय सरळ वाक्यात बोल ना मग.
मग कसं बोंबलायचं?
सरळ म्हणायचं वहिनी पाया पडा.
मग तेच म्हणलं पडा पाया.
सरळ बोलत जा तू.
अरे मग कसा बोंबलायचा आंधळ्या?
म्हण ना सरळ, वहिनी पाया पडा.
हा तेच म्हणलं पडा पाया.
पाया पड.
तुम्ही बिल्या उशीर लावता, घ्यायचं पडून तर.
काय
अरे पाया.
तू सरळ बोल ना तर कानाखाली जाऊ काढीन एक.
हे बघा तुम्ही पडा लगेच तुम्हाला देतो आशीर्वाद.
हा काय? आणि तू सरळ वाक्यात एक एक शब्द बोल.
मग ते सांगा त्याला मला दम आहे, मी दामा दामाना बोंबलतो, त्याच्यामुळे थंडीमुळे मला अजून बोलता येईना.
हा दमा दमानं हे घे ग पडून पटकन.
हा चला देऊ आशीर्वाद.
हा चांगलं दे.
अष्टपुत्र सौभाग्यवती, अष्टपुत्र सौभाग्यवती, कधी अमर तुझा पती तुला लागल माझ्या हाती.
हा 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 मला माराय बसला काय?
आणि मग मला आशीर्वाद देता येतोय का?
मग कशाला देतो?
जाऊ दे, तुझ्या बायकोला घरात सांग चहा कर म्हणाव
हे कारभार नाही, जा चहा घेऊन ये.
जा.
चांगला मस्त चहा घेऊन ये जा.
काय म्हणा बायको देखणीच भेटली, काय ब्युटीफुल आहे राव.
देखणे ब्युटिफुल.
ए मग मग
अरे काय येडा झालास काय? 4 लाख घालवले तर लग्नाला.
लग्नाला 4 लाख.
4 लाख.
आता केवढ्या सोडायची?
काय ते काय म्हैस आहे वय?
असं लग्न करायला मला किती खर्च होईल?
तुला बी आता लाखभर रुपये वाढतील.
पण बायको देखणीच भेटली हा, काय ब्युटीफुल आहे राव.
देखणे तर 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 लय भारीन.
ए
अय कारभार नाही.
अहो कारभारी, अहो साखर संपली,
हा
जायला का बायको आहे का भिताड आहे? आलेला तोंड वासून मग ती साखर संपली. वाजोबा तुझ्या आता तुझ्या हा? त्याला काय एक तुझ्या आईचा भोपळा फोडला तुझ्या मी. कुशाला आलेला म्हणते मी साखर संपली. वाजोबा हे बघ मी गपतावर गप आहे, मी नवरा आहे नवरा.
हा मी शेजारी आहे का?
अरे हा तू नवरा आहे नाही का?
अरे मी नवरा आहे, मी बोलणार.
माझ्या ध्यानातच नाही तू नवरा आहे करून.
असं इसरत जाऊ नको.
असा तो बोंबल. हा बोल बोल.
काय झालंय म्हणले?
साखर संपली.
साखर संपली. गेल्या महिन्यात तुला एक छटाक साखर भरून दिली होती. चहा साखर काय केली काय तू?
किती भरली होती?
एक
आता छटाकभर साखर संपवायला तुमची बायको काय मुंगी चावला दे?
हा. तसं नाही बाबा, मी घरात चहा पियत नाही आणि ती काय चहा बनवत नाही.
मग बराबर बराबर. हो.
एक छटाक साखर गेली कुठं?
कशी संपली?
हा?
वा गावा, मी गपतावा आपण म्हणताय जाऊन दे जाऊन दे, आज सुधरल उद्या सुधरल, कवा सुधरायची?
ही शेजारची माणसं नाही तर थांबल्यात म्हणावं.
हा?
हा?
असा तडाखा लावी नाही का टाकू डोक्यात. जाऊ दे, भाड्याचं आहे नाही का?
मी शेजारचा आहे ना, हो इकडे.
हा बर. हा तू का मध्ये मध्ये बोलतो?
आणि नवरा मी आहे ना,
अरे हा तू नवरा नाही का?
मग
माझ्या ध्यानातच राहत नाही तू नवरा आहे करून.
सारखं विसरू नको गोळ वशीन.
बर बर बर.
बरं एक काम कर, सोड
हा काय रे अंग असं म्हणजे माझ्या पैशाने मला चहा पाजा.
सुट्ट नाही, 10 रुपये दे जा. सुट्ट नाही बाबा.
दर्या 10 रुपया.
मग
काय बायको केली ते तिला सोडून.
तू ने धर लवकर चहा घेऊन ये. साखर नाही काय नाही,
तो काय मला बायको तुमची मला आगावच वाटती राव.
नवीन आहे, सवय नाही लागेल सवय आता,
या बाग मी चहा प्यायल्याशिवाय जाणार नाही. बायकोला बोलव.
तसं सोडणार बी नाही.
हा.
अहो कारभारी, अहो चहापत्ती पण संपली.
हा
अगं बाबा, मग अशी साखर संपली तर मी पैसे दिले, आता मग ती चहापत्ती संपली.
आता कोण देणार?
अरे मीच द्या ना, मला गरज आहे ना.
तुला गरज आहे ना, द्या 10 रुपये, 5 रुपये, 15.
दरे 10 रुपया. मगाशी किती दिले, आता किती दिले, झाले किती? आणि मग मला काय हाटील पेटलं होतं काय?
अरे तसं नाही बाबा, त्या हॉटेलची चव वेगळी, घरची चव वेगळी.
मग हा ना राव, त्या घरच्या चवीमुळे तर मी का पडलोय.
हा तर जा लवकर घेऊन ये.
ते पैसे दे तिला.
हे संपलंय ते संपलंय.
आता परत आले ना तर ठोका टाकतो मी आता.
चहा चहा बनणार चहा
हा बघ, मी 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 चहा प्यायल्याशिवाय जाणार नाही. तू बायकोला बोलव, तू काय ना तू चहा कर, जा जा.
तुला सोडणारच नाही तसं. मीच करू का? बर.
चहाला काय मित्र मला भेटलाय राव, घरून असा माझा अपमान केलाय. चहा नाही, जेवण नाही, काय नाही. जाऊन द्या मरून द्या, किती का माझा मित्र आहे, चहा पाडल्याशिवाय सोडायचा नाही. अरे जोडीदार, अरे चहा झाला का भाऊ?
हा पंप मारतोय, पंप मारतोय,
काय म्हणला? नीट पण मारवायचं तोडशील. झाला का चहा?
पिन गुतली,
आणि मग बरं उपसून काढ. झाला का चहा?
गाळतोय गाळतोय.
गाळ गाळ आणि तोच गाळ मला घेऊन ये. यायला काय मित्र मला भेटला. ये रे दादा ये. वा, चहा करायला गेलता का चाटाय गेलता? एवढा वेळ लागला.
अरे ते जरा चाटून बघितलंय काय तेव्हा ती.
हा काय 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 टाकलं याच्यात?
ते आपलं ते हिरो आहे का ते बारीक कुठून टाकते ती इचायची इचायची.
हा बारीक बारीक. हा ही चायची टाक, ती चायची टाक.
का?
यान गेलेला आहे. इलायची म्हणजे सरळ कुचल म्हणतो ही चायची.
हा इलायची इलायची. हा हा
जोडीदार लय पडली रे ही चायची, लय लय पडली इलायची, इलायची लय पडली.
हा इलायची इलायची इलायची. आता हे बी टाकलंय बघ अजून.
काय?
आईला काय म्हणतात त्याला ते उंट उंट.
हा हा उंट उंट लागत आला काय?
मग हा ते बी टाकलंय बघ.
उंट नाही सुंट. बायकोला बोलून घ्या.
बघ ना पिऊन कसं झालंय, काय राहिलं नाही ना त्याच्यात?
चहा चांगला झालाय. काय गोड झालाय, जाका जाका त्याला म्हणते चहा.
झालंय ना? हा तर
ए चहा झालाय चांगला.
हा कोणचे गाळ आहे पाहिजे होता.
एक भानगड राहिली, गाळाय पाहिजे होता. सगळी बुकनी माझ्या तोंडात अडकाय लागली.
पण चहा कसा झालाय?
चहा सुंदर झालाय, चहाला तोडच नाही.
हा? तर कोणची गाळ आहे पाहिजे होता राव.
एक भानगड राहिली, गाळाय पाहिजे होता राव. चहा लय भारी झालाय, एकच भानगड राहिली, गाळाय पाहिजे होता रे.
चहा कसा झालाय? कोणची गाळ आहे पाहिजे होता.
पण चहा लईच भारी झालाय भाऊ.
अरे 2 मिनिटं जरा तुझं तोंड हाणू का?
हा.
का
एक भांड होतं का किचन मध्ये?
का हो, काय झालं?
हा हे नाही ते नाही, चहा गाळण कुठे ठेवली होती?
होते की फळीवर.
कुठे ठेवली होती?
कुठे ठेवले चहा गाळण? आता तुझ्या कुठे ठेवले का चहा गाळण? हे जाग्यावर नाही, ते जाग्यावर नाही, कुठे ठेवले चहा गाळण? देऊ का तिकडे तडाखा?
मी शेजारी आहे, मी शेजारी आहे.
हा? असा तू बाबाला आंधळ्या बोलताय ना बोलताय ना, कुठे ठेवले का चहा गाळण?
अरे मी बोलतोय ना, मग बोलू का मी?
म्हणून फळी होती फळीवर. आता तुला फळीवली चहा गाळण सापडली नाही वळे.
फळीवरती चहा गाळण कुठे ठेवली होती म्हणलं तू?
मग कशाने गाळला चहा?
आणि माझी फळी होती फळीवर.
हा
जाऊ दे, कशाने गाळला चहा?
आता तुला फळीवली चहा गाळण सापडली नाही आणि माझी फळी होती फळीवर.
आता सांगितलं नाही एकदा कुठे होती ती फळीवरती,
गवा गवा फळीवर.
कुठे ठेवली होती?
अहो, जाऊ द्या, कशाने गाळला चहा?
कशाने गाळला?
तो काय गा बसतोय का काय?
हा मग मी काय गप्प बसतोय होय? हा ह्या कपड्याने गाळल्या, ह्या फडक्याने
अरे देवा, बघू.
ह्या
ह्या फडक्याने चहा गाळला,
तर तर
बेस्ट बेस्ट.
ह्या फडक्याने चहा गाळला.
हा
अहो तुम्हाला माहिती आहे का हे काय?
काय?
अहो हे आपल्या पिंट्याचं बाळ होत आहे.
त्याला बोलावं चहा घालतात.
अरे मला काय वाटलं माहितीये का, हे ओलाने अडकवलेलं होतं.
हा बर बर बर.
मला वाटलं बायकोने ह्याच्यातच चहा गाळून धुवून ठेवलंय काय की.
याच्या चहा घालतात का?
हे डाग दिसला का पिवळा?
तरीच म्हणलं चहा वशाळ वशाळ का लागला.
वशाला लागला.
बेकार बेकार चहा झाला. बायको कलाकार मला कळलंय, तिला मला चांगला कार्यक्रम कर.
बेकार बेकार कलाकार आहे चांगला.
कार्यक्रम असा झाला पाहिजे ही बसलेली माणसं उठून गेली पाहिजे, आणखी माणसं आणायला.
हा का? हा चांगला चांगलाच करणार.
कार्यक्रम चांगला कर. हा कार्यक्रम असा झाला पाहिजे, मेरे दिल का पाणी पाणी, मेरे दिल का पाणी पाणी, तेरे दिल का शेवाळ शेवाळ.
हा हा.
आणि बसत्या लोकांचा चिकून माझ्या पुढचा कार्यक्रम झाडून.